मगर ही अत्यंत शिका खतरनाक शिकारी आहे, कारण इतर प्राण्यांच्या तावडीतून तुम्ही एक वेळ सुटू शकता, पण मगरीच्या तावडीतून सुटणं म्हणजे खूप मुश्किल आहे. म्हणूनच काही प्राणीशास्त्रज्ञ मगरीला पाण्याचा राक्षस म्हणतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर येत आहे. व्हिडिओमध्ये असं पाहायला मिळतंय की दोन मित्र पाण्यात पोहायला गेलेले असतात, तेव्हाच मगर पाळत ठेवून त्यांच्यावर हल्ला करते. पुढे काय झालं त्यासाठी तुम्हीही हा व्हिडिओ एकदा नक्की बघा, म्हणजे तुमचंही हसून हसून नक्की पोट दुखेल. सोशल मीडियाच्या या काळात आपल्याला अनेकदा गमतीशीर, विनोदी व मजामस्तीचे व्हिडिओ पाहायला मिळतात, जे पाहून चेहऱ्यावर लगेच हसू येते. व्हिडिओ दिसल्याप्रमाणे दोन मित्र नदीमध्ये पोहण्याचा आनंद घेत असतात, तेवढ्यात पाठीमागून एक मगर येते व दोघांवर हल्ला करते. एक मित्र लगेचच नदीतून बाहेर पडला आणि किनाऱ्यावर उभं राहून त्याच्या मित्रांची मजा पाहू लागला, तर दुसरा मित्र अक्षरशः जीवांच्या आकांतानं बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता. त्याला धड पोहता येत नसल्यामुळे तो पुन्हा पुन्हा खाली पडत होता व बाकीचे त्याचे दुसरे मित्र बाहेर उभे राहून त्याची मज्जा पाहत आहेत व त्याच्यावर जोरजोरात हसत आहेत. पण शेवटी खूप प्रयत्न केल्यानंतर अखेर तो बाहेर पडला. पण त्यानंतर त्याच्यासोबत जे घडलं ते पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही. या व्हिडिओवर लोक भरपूर प्रतिक्रिया देत आहेत. काही लोक तर या व्हिडिओला best comedy video of the year असं देखील म्हणत आहेत. हा एक प्रँक व्हिडिओ होता. खरं तर ती मगर खरी नव्हती, ते एक मगरीच्या आकाराचं खेळणं होतं व बाहेर उभा राहून एक मित्र रिमोट कंट्रोलच्या मदतीनं त्या मगरीला पाठलाग करायला लावत होता. नदीमधील तरुण बाहेर आल्यानंतर घाबरून बेशुद्ध व्हायचाच बाकी होता. त्यानं सुटकेचा निश्वास घेत होता, तेवढ्यात त्याच्या मित्रानं ती मगर त्याच्या छातीवर ठेवली. आपल्या छातीवर मगर बसलेली दिसली, पण नंतर त्याच्या लक्षात आलं की हे एक खेळणं आहे. पण हा व्हिडिओ पाहून नेटकरी मात्र कमेंट सेक्शनमध्ये मजेशीर प्रतिक्रिया देत आहेत.